कोळी मासेमार काही म्हणा, आपण सगळीकडे पसरलेलो आहोत. ज्या भागात जिथे गेलो आपण तिथे आपण व्यवसायाला आपलं आपलं केलेलं आहे. पण एक सगळ्यांची मानसिकता झाली की कोळी म्हणजे मासे धरणारे.
आपल्या आदिवासी कोळी जमातीमध्ये एवढं नैराश्य भरलेलं आहे की त्यांना त्यांचा संविधानिक अधिकार सुद्धा मिळवण्यासाठी कष्ट घेण्याची ताकद राहिलेली नाही. खरं म्हणजे इतर समाजांमधील एक आग्रही भूमिका जर बघितली तर त्या तुलनेने आपला आदिवासी कोळी समाज हा अतिशय उदासीन आहे. मराठा समाज बघा, धनगर समाज बघा किंवा आणखी इतर समाज बघा, अतिशय त्वेषानं आपल्या संविधानिक अधिकारासाठी संघर्ष करताना दिसतात, आंदोलन करताना दिसतात. घरपोच कुणी व्हॅलिडिटी पोहोचवली तर हवी आहे अशा मानसिकतेमधून जगतो. हेच खरं म्हणजे समाजाचा प्रश्न न सुटण्याचं सर्वात महत्वाचं कारण आहे. मुळात काय झालंय की आपण अनौपचारिक बोलतोय.
हा, नमस्कार. मी महेंद्र हरिश्चंद्र चोगले, आदिवासी कोळी समाज समन्वय समिती कोकण विभागाचा मुख्य समन्वयक म्हणून आज जो कार्यक्रम आहे आपला आदिवासी कोळी जमातीचा राज्यस्तरीय महाआंदोलनाचा निर्धार. आज महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्ष असो, महाराष्ट्र शासन असो, आज आमच्यावरती खूप अन्याय करत आहे आणि त्या अन्यायाचे परिस परिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत आणि सगळीकडे आंदोलन चालू आहेत. आणि असंच एक मोठं आंदोलन करण्याचं आज संभाजी महाराज अब्दुल कलाम या हॉलमध्ये, सभागृहामध्ये आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे आणि प्रतिनिधी इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि इथे एकच एकाच दिवशी आणि एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन, उपोषण आंदोलनाचा एक योजना चाललेली आहे. ते आम्ही आखत आहोत आणि होत आहे. आम्हाला जातीचा दाखला आणि त्याला वैधता प्रमाणपत्र शासनाने काढावा, कारण याच्या अगोदर आपले जे आमच्या कार्यक्रम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत सोनवणे साहेब, ते त्यांनी जळगावमध्ये सत्तावीस दिवसाचं अन्नत्याग उपोषण केलं होतं आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाला अल्टिमेट देण्यात आलं होतं की या दोन महिन्यामध्ये त्यांनी दाखले व त्याला वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी, सुलभतेने देण्यासाठी जी आर काढावा. परंतु आज हिवाळी अधिवेशन होऊन सुद्धा त्याच्यामध्ये कोणतीही आमची मागणीची पूर्तता केली नाही, असा कोणता जी आर काढला नाही आहे. म्हणून शासनाला एक हे दाखवण्यासाठी की आता काही दिवसात इलेक्शन लागणार आहेत आणि या इलेक्शनामध्ये आम्ही आमचे जर प्रश्न आम्ही सोडवले नाही आहे तर आमची ताकद आता या काही दिवसातच आम्ही हा महाआंदोलन करून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी असा महा मोठा आंदोलन निर्माण करून त्यांना आम्ही दाखवून देणार आहोत.